Standard of life, high standard living ही नवीन उदयास आलेली एक कन्सेप्ट आहे. आपण सहज बोलून जातोय की तुझी लायकी आहे काय माझ्यासमोर बसण्याची, माझ्यासोबत बोलण्याची, त्याची लायकी आहे काय? आपण एखाद्याची लायकी काढतो, परंतु आपण असं कधी विचार केलाय का की लायकी म्हणजे नेमकं आहे तरी काय, स्टँडर्ड म्हणजे नेमकं आहे तरी काय, त्याची कुठे मोजमाप पट्टी आहे का की जिथं मोजू शकतोय आपण याची लायकी हाय आहे, याची लायकी लो आहे? कुठे लिहून ठेवलंय काय? कुठल्या गोष्टीवर, कुठल्या बेसिसवर आपण एखादं वाक्य बोलतोय की एखाद्याची लायकी ठरवतोय, एखादं स्टँडर्ड ठरवतोय आपण. आता हे स्टँडर्ड ठरवत असताना, हे लायकी ठरवत असताना अनेक गोष्टी बघितल्या जातील. मोस्टली आपण त्याच्याकडे असणाऱ्या मटेरियलिस्टिक लाईफवर, त्याच्या मटेरियलिस्टिक थिंग्सवर आपण ठरवतोय की ह्याची लायकी हाय आहे का लो आहे. त्याच्या पॉवरवर ठरवतोय त्याची लायकी हाय आहे काय लो आहे. एखाद्याकडे आयफोन असेल, एखाद्याकडे 40-50 लाखाची गाडी असेल, ज्याचा बँक बॅलन्स जास्त आहे, आपण त्याची काय करतो, त्याचा तितका त्याची लायकी आपण ठरवतो. एखाद्याकडे पॉवर आहे तर त्याच्याकडे आपण आपली लायकी आणि आपण आपलं स्टँडर्ड त्याच्यानुसार कम्पेअर करायला चालू करतो. बऱ्याचदा आपण न कळतपणे हे घडून जातं की आपल्या जीवनामध्ये आपण स्वतःला कधी कधी एखाद्या गोष्टीच्या, एखाद्या घटनेच्या लायकीचं समजत नाही. मग हे स्टँडर्ड आलं कुठून आणि आपल्या डोक्यात याचं हे जे काय कन्सेप्ट आहे, हे जे काय खूळ आहे, हे आलं कुठून? तर बघा, हे यायचं मूळ कारण म्हणजे आपण लहानपणापासून अनेक गोष्टी ऐकल्या आहेत ह्या बाबतीत समाजामध्ये. आपल्या आई वडिलांच्याकडून असू दे, आपल्या गुरुजनांच्याकडून असू दे, आपल्या मित्रांच्याकडून असू दे, मोबाईलमध्ये असू दे, टीव्हीमध्ये असू दे, आणि आपण काही गोष्टी स्वतः एक्सपिरियन्स केल्यात, काही बघितलेत आणि आपण एक त्या सगळ्यांच्या मिळून एक धारणा करून घेतली की आपल्याकडे ह्या गोष्टी असल्यामध्ये आपल्याला माझी लिव्हिंग अप स्टँडर्ड वाढेल. आज मी 1000चा जर टी शर्ट घातला असेल तर उद्या मी 5000चा टी शर्ट घातला की माझी लिव्हिंग अप स्टँडर्ड वाढली म्हणून समजायचं. आज कदाचित माझ्याकडे 7 लाखाची गाडी असेल, उद्या 70 लाखाची गाडी झाली तर मी माझं लिव्हिंग अप स्टँडर्ड वाढलं म्हणून समजायचं. आज मला कदाचित अनेक मटेरियलिस्टिक लाईफची हौस आहे, सोने दागिने घालायची हौस असलं तर आज मी 10 तोळ्याचं घातलं तर 20 तोळ्याचं उद्या घातलं की माझं लिव्हिंग स्टँडर्ड वाढलं म्हणून समजायचं. तर लिव्हिंग स्टँडर्ड म्हणजे मटेरियलिस्टिक लाईफ आहे का? मग त्याच्यावरून आपण आपले लिव्हिंग स्टँडर्ड हाय किंवा लो समजू शकतो का? तर बघा, अनेक महान व्यक्ती होऊन गेल्यात. महात्मा गांधी असू दे, छत्रपती शिवाजी महाराज असू देत, APJ Abdul Kalam असू देत, ह्या व्यक्ती महान झाल्या कारण त्यांनी मटेरियलिस्टिक लाईफ पासून बाजूला राहून जीवनामध्ये समाजाला काय लागतं ते द्यायचा प्रयत्न केलं, समाजाचं काहीतरी देणं लागतोय आणि मी या पृथ्वीवर कशासाठी आलोय ह्याचा उद्देश त्यांनी, पर्पज ऑफ लाईफ त्यांनी काय केला, क्लिअर केला आणि त्यानुसार जगायला चालू केलं आणि म्हणून त्या व्यक्ती सगळ्या महान झाल्या. आपल्याला जर आता लिव्हिंग स्टँडर्ड त्यांचं हाय आहे का यांचं आहे, मटेरियलिस्टिक लाईफचं हाय आहे, पण हे कधी सांगू शकणार नाही. हे आपल्या मतावर अवलंबून, आपली जी काय धारणा झाली असेल, आपण जे काय वाचलंय, जे काय बोललंय, जे काय ऐकलंय, आपण जे काही फील केलंय, जे काही एक्सपिरियन्स केलंय, त्या सगळ्यांची गोळाबेरीजमध्ये आपण आपलं मत तयार करून घेतो आपल्या लिव्हिंग स्टँडर्ड बरोबर बद्दल, आणि मग त्याच्यानुसार आपण ठरवणार कोण काय आहेत आणि आपण स्वतःची काय आहे, काय आपलं लिव्हिंग स्टँडर्ड आहे. बघा, या सगळ्या गोष्टी होत असताना आपण एक पॅटर्न मध्ये जगत आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये जगण्याचा एक पॅटर्न आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण प्रत्येक गोष्ट एक पॅटर्न करतोय. आपल्यासोबत कोण असावं, आपण कसं बोलतोय, आपण स्वतःबद्दलचा विचार काय करतोय, समाजाबद्दलचा विचार काय करतोय, आपण देशाबद्दलचा विचार काय करतोय, आपण कोणती शब्द वापरतोय, आपण रिलेशन मेंटेन कसं करतोय, इतरांशी वागत असताना आपण कसं बिहेवियर ठरतोय, जो काय आपला जीवनाचा पॅटर्न झाला त्या पॅटर्नमध्ये आपण जगतोय आतापर्यंत. आणि त्या पॅटर्नचा बेस धरूनच आपण आपल्या जीवनाला किती परफेक्ट आहे आपण हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, प्रत्येक आपल्या अवतीभोवती असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जर हा क्वेश्चन विचारला की तू तुझं जगणं कसं आहे, तर तो 100% सांगणार की मी परफेक्ट जगतोय आणि मी ज्या स्टाईलनं जगतोय त्या स्टाईलनं तू जगलास तर तुझं काय होणार आहे, भलं होणार. 100% त्याचं बरोबर आहे. तुमचं जगणं 100% बरोबर असतंय, माझं जगणं बरोबर असतंय. इथं असणाऱ्या प्रत्येकाला असं वाटतंय की मी माझ्या स्टँडर्डनं योग्य जगतो. परंतु हे सगळ्यांचं मोजमाप अजिबात कुठं नाही. कधीच ठरवता येणार नाही की आपण कुठल्या स्टँडर्डनं जगतोय आणि माझं स्टँडर्ड काय आहे. मग ठरवायचं कसं? आपल्या जीवनामध्ये फक्त पैसा हा एकच पैलू नाही, हे पहिला ऍक्सेप्ट करणं गरजेचं आहे. पैसे मिळवायचं नाही असं मत आहे काय? अजिबात नाही. पैसा म्हणजे जीवन नसलं तर पैशाशिवाय काहीच होऊ शकत. हा जरी अविभाज्य घटक असला तर त्याच्यासोबतच तितकंच महत्वाचे घटक आपल्या जीवनामध्ये तो म्हणजे पहिला आहे हेल्थ. आपली शारीरिक हेल्थ, आपली मानसिक हेल्थ आणि आपली आत्मिक हेल्थ, इनर कशी आहे ह्याचं मोजमाप आपण करू शकतो. आपल्या वेल्थच्या बाबतीत आपण किती स्ट्रॉंग आहोत, सोर्स ऑफ इन्कम आमचा काय आहे, मला जे जगायचं आहे त्याच्यातून या इन्कम मधून माझं लाईफस्टाईल फिक्स होऊ शकते काय, ह्याचं मी करू शकतो. कुठल्याही गोष्टीला आपल्याला गोल्स असणं गरजेचं आहे की मला किती त्यातून मिळवायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे रिलेशनशिप. आपण जे काही आपलं वैयक्तिक नातेसंबंध असू द्यात किंवा सोशली नातेसंबंध असू द्यात, हे मेंटेन करून ठेवण्यासाठी आपण काय एफर्ट्स घेतोय आणि ते खरंच हेल्दी रिलेशनशिप आहेत काय? मस्त एकाकडे 10 कोटी बॅलन्स आहे, घरात समाधान नाही, शांती नाही, ना बायकोशी रिलेशन मेंटेन आहे, ना मुलाशी रिलेशन मेंटेन आहे, ना समाजामध्ये कुठलं एक अस्तित्व आहे, तरी उपयोगाचं नाही. त्याच्यानंतर तुमचं करिअर, तुम्ही तुमच्या करिअरच्या बाबतीत किती अवेअरनेस आहात, तुम्ही जे काय करिअर निवडलंय त्याच्यावर तुम्ही फोकस कसा आहे आणि ते तुम्ही ते अचीव्ह करता आहात काय. त्याच्यानंतर तुमचं भावनिक इमोशनल तुमचं कंट्रोल किती आहे, तुम्ही इमोशनली मॅनेज करताय काय सर्व गोष्टी. तुमचं राग असू दे, जे निगेटिव्ह इमोशन्स आहेत, राग असू दे, भय असू दे, चिंता असू दे, काळजी असू दे, येणाऱ्या अनेक घटकामध्ये, येणाऱ्या चॅलेंजेसमध्ये तुम्ही बॅलन्सिंग लाईफ जगता का? आणि शेवटचं म्हणजे तुम्ही समाजासाठी काय देणं लागता, समाजासाठी या पृथ्वीवर यायचं कारण तुमचं जे मूळ आहे त्या कारणासाठी तुम्ही काय काम करता. आणि ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला बॅलन्स करता येईल त्यावेळी आपण म्हणू शकतो की स्टँडर्ड ऑफ लाईफ आपण जगले. बघा, एका कागदावर आपल्याला लिहून काढायचं आणि आपण 1 ते 10 पैकी मार्क्स द्यायचा आहे. या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण किती काम करू शकतो किंवा कुठल्या स्टेजला आहे आपण. कदाचित पैशात 100% असेल तर तुम्ही लिहू शकता 10 पैकी 10, रिलेशनशिपला कदाचित 6 असतील, हेल्थला कदाचित 5 असेल, जे काय असेल ते जर आपण काढलं तर आपल्याला लक्षात येईल की आपण 100% नाही आहे. लिव्हिंग अप स्टँडर्ड आपण काय म्हणतो, हाय क्वालिटी, आपण हाय क्वालिटीमध्ये नाही आहे. तर आपल्याला काय करायचं, तर हे चक्रा बॅलन्सिंग करायचं आहे. चक्रा बॅलन्सिंग करण्यासाठी काय करायचं आपल्याला, पहिला लिहून काढायचं आहे की मी कुठं आहे. मग आपल्याला जे काय कमी मार्क्सवाले पॉइंट्स आहेत त्याच्यामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी असते, म्हणजे ती घटना, ती जे काय आहे ते मागं राहायला काही गोष्टी कारणीभूत असतात, आपल्यामधल्या निगेटिव्ह असतील. पहिला अवेअरनेस, सजगतेनं आपल्याला त्या गोष्टी शोधून काढायच्या आहेत की मी ह्या गोष्टीमध्ये का कमी आहे, त्याचं मूळ कारण काय, रूट कॉज. त्याच्यानंतर दुसरा गोष्ट की ते आलं कुठून, ते 100% कुठून तर आलेलं असणार आहे, आपल्याला कोणतरी सांगितलेलं, कुठेतरी वाचलं असणार, त्याच्यात तथ्य आहे का? आणि जर मी हेच कंटिन्यू ठेवलं तर मला जीवनामध्ये आनंद जास्त होईल का त्रास जास्त होईल, मी माझ्या गोलपर्यंत लगेच पोहोचेल का वेळानं पोहोचेल, ह्याचा अनालाइज करा. कदाचित ते जीवनाला आपल्याला जर योग्य नसेल ते आपल्याला काय केलं पाहिजे, काढून टाकलं पाहिजे जीवनामध्ये. आपल्या ध्येयाच्या आणि आपल्या जो काय वीक पॉईंट आहे त्याला स्ट्रॉंग करण्यासाठी आवश्यक बाबी, आवश्यक हॅबिट्स आपल्या जीवनामध्ये डेव्हलप करायला चालू. एक एक पॉईंट्सनं जर आपल्या जीवनामध्ये चालू केलं तर काय होईल, आपल्या हॅबिट जशा बिल्टअप होत जातील तसा तो पॉईंट स्ट्रॉंग होत जाईल. आणि जर आपण कन्सिस्टन्सी हेच ठेवलं तर आपल्या ह्या लाईफ ऑफ चक्राला आपण बॅलन्सिंग करू. आणि जर आपण ह्या लाईफ ऑफ चक्राला बॅलन्सिंग केलं तर आपण मग हाय क्वालिटी जीवन जगलं. हाय क्वालिटी जीवन म्हणजे हेच आहे की आपण या पृथ्वीवर आलोय हॅपीनेस, आनंदी, पर्पजफुल लाईफ जगायसाठी. आणि जर आपण ते त्या सगळ्या जर बॅलन्सिंग करून जर ते आपण मिळवलं तर मग हाय क्वालिटी लाईफ झाली. काही असू दे, आपण आनंदी राहणार. आणि त्याच्यासाठी आपल्याकडं काय आहे, किती आहे याच्यापेक्षा मला माझं इनर गट्स काय सांगतात, माझं इनर फील काय सांगतंय की ही गोष्ट केल्यावर मी आनंदी राहतो, ती गोष्ट करणं म्हणजे आपण काय सांगतो, आनंदी राहतो. त्यामुळे आपण आपल्या चक्रावर लक्ष द्यायचं की आपलं बॅलन्सिंग कसं राहील आणि आपलं लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड वाढवायचं. Thank you, धन्यवाद.